एक कप साबुदाणा, यामध्ये मूठभर शेंगदाणे घालून उपवासासाठी कमी तेलात तयार होणारा झटपट साधा सोपा पदार्थ. फक्तच उपवासासाठी नाही तर नाश्त्यासाठी वेगळा असा पदार्थ बनवायचा असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. मऊ लुसलुशीत उपवासाचा हा पदार्थ बनवण्यासाठी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. जाड बारीक कोणताही साबुदाणा वापरू शकता आणि त्याच कपाने जर मोजून घेणार असाल तर पाव कप किंवा एक मूठभर यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे आणि साबुदाणा कमी आचेवर चांगला भाजून घ्यायचा आहे. खूप काळसर किंवा रंग बदलेपर्यंत परतायचा नाही आणि शेंगदाणे ही साबुदाण्यासोबतच व्यवस्थित भाजले जातात, त्यामुळे वेगळे असे भाजून घेण्याची गरज नाही. अगदी तीन ते चार मिनिटं कमी आचेवर हे चांगलं भाजून घेतलं. पण शेंगदाणे व्यवस्थित भाजले आहेत की नाही त्यासाठी शेंगदाण्यावरची ही साल बघा अगदी अलगद निघते, म्हणजे शेंगदाणे आतपर्यंत व्यवस्थित भाजले गेलेले आहेत, ते खूप काळसर होईपर्यंत भाजायचे नाही. आता हे भाजलेले साबुदाणा आणि शेंगदाणे काढून थंड होण्यासाठी ठेवायचे. साबुदाणा हलकासा भाजून घेतला की त्यातला ओलसरपणा कमी होतो आणि एकदम बारीक अशी पावडर पटकन तयार होते. आता हे दोन्ही पदार्थ थंड करून घेतले, त्यानंतर लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तर काही मिनिटांमध्ये ही पावडर तयार होते आणि बघाल तर एकदम बारीक पावडर तयार झाली. थोडेसे जाडसर कण राहिले तरी चालेल, पण खूप जास्त जाडसर ठेवायचे नाही. तुम्हाला जर वाटत असेल की खूप जाडसर आहे तर पीठ चाळून घ्या. साबुदाणा व्यवस्थित भाजून घेतला की त्याची पावडर अगदी पटकन तयार होते. आता यामध्ये घालायचे आहेत बटाटे. तर दोन मध्यम आकाराचे शिजवलेले हे बटाटे घेऊन ते किसून घ्यायचे, कारण यामध्ये बटाट्याचे जाडसर तुकडे राहता कामा नये. आता हा बटाटा व्यवस्थित किसून घेतला म्हणजे हे पीठ एकसारखं तयार होईल आणि आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो देखील परफेक्ट तयार होईल. जरासुद्धा बटाट्याचे तुकडे यामध्ये राहता कामा नये. दोन मध्यम आकाराचे बटाटे किसून घेतले की अर्धा चमचा जिरे, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, तर अर्धा चमचा मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. उपवासाला यापैकी कोणता पदार्थ जर तुम्ही खात नसाल तर नाही घातला तरीही चालेल. आता ही कणिक भिजवून घ्यायची. बटाट्याचा जो ओलसरपणा आहे त्यामध्येच व्यवस्थित भिजवून घेणार आहोत. यामध्ये वेगळं पाणी, दही किंवा ताक घालण्याची अजिबात गरज नाही. बटाट्याच्या ओलसरपणामध्येच ही कणिक व्यवस्थित भिजली जाते. थोडीशी घट्टसर अशी ही कणिक तयार झाली आहे आणि तुम्हाला जर वाटलं की खूप घट्टसर आहे तरच यामध्ये एक ते दोन चमचा पाणी घालायचं, नाहीतर अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तयार केलेलं हे पीठ दहा मिनिटं झाकून ठेवायचं, म्हणजे ते छान मुरलं जाईल. तोपर्यंत या पदार्थासोबत खाण्यासाठी आपण उपवासाची चटणी बनवणार आहोत. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी इथे मी ओला नारळ घेतला, त्याऐवजी तुम्ही सुकं खोबरंही घेऊ शकता. तीन ते चार हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्सरवरनं हे फिरवून घ्यायचं.
आता यामध्ये अर्धी वाटी मी पाणी घालून घेतलं. त्याऐवजी तुम्ही दही वापरू शकता किंवा ताक देखील. मिक्सरवरनं पुन्हा एकदा फिरवून घेतलं. थोडीशी घट्टसर ही चटणी तयार करून घेतली. तुम्हाला चटणी पातळ हवी असेल तर थोडं जास्तीचं पाणी घाला आणि तयार आहे उपवासाची अगदी झटपट साधी सोपी अशी ही चटणी. चटणी तर तयार झाली, तोपर्यंत आपण जी कणिक भिजवली होती ती देखील व्यवस्थित मुरली गेली आहे. साबुदाणा न भिजवता वापरलेला आहे, त्यामुळे पीठ मळून झालं की दहा मिनटं तरी ते मुरत ठेवायचं, म्हणजे साबुदाणा छान मुरला जातो आणि पीठही थोडंसं मऊसूत होतं. एक ते दोन मिनटं हे चांगलं मळून घेतलं की आपलं हे पीठ तयार झालं पदार्थ बनवण्यासाठी. तर याच्या ह्या छोट्या लाट्या बनवून घेतल्या. लाटण्यासाठी कोरडं पीठ म्हणून मी साबुदाण्याचं पीठ वापरलं. त्याऐवजी तुम्ही भगर किंवा मग राजगिऱ्याचं कोणतंही पीठ वापरू शकता, जे पीठ उपवासाला चालतं, कारण हा पदार्थ आपण उपवासासाठी बनवणार आहोत. ही पोळी लाटताना थोडीशी जाडसर लाटायची, खूप पातळसर लाटायची नाही. आणि वाटलं की लाटताना पोळी खाली चिकटणार आहे तर थोडंसं कोरडं पीठ लावायचं. लाटलेली ही पोळी बघा, त्याच्या कडांना चिरा पडलेल्या आहेत, त्या दिसायलाही चांगल्या दिसत नाही, म्हणून एखादी ताट किंवा मोठी वाटी घ्यायची आणि त्याने या कडा काढून घ्यायच्या, म्हणजे जे पराठे आहेत ते छान एकसारखे दिसतील आणि दिसायलाही छान दिसतात. म्हणून ताटाने किंवा एखाद्या भांड्याने त्याच्या या कडा कापून घेतल्या आणि पराठा बघाल तर मस्त असा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने दोन ते तीन पराठे एकसोबत बनवून घ्यायचे आणि त्यानंतर ते भाजून घ्यायचे, म्हणजे कामही सोपं होतं आणि वेळही वाचतो. तर ताट ठेवून असे हे गोल आकारात मस्त पराठे तयार करून घेतले. लगेचच पराठे भाजून घेऊया. तवा चांगला गरम झाला आहे, त्यावर थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि पराठा भाजून घ्यायचा. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि दोन्हीही बाजूने छान सोनेरी रंगावर पराठा भाजून घ्यायचा आहे. एका बाजूने व्यवस्थित भाजला की लगेचच त्यावर साजूक तूप किंवा तेल घालून दोन्हीही बाजूने हा पराठा भाजून घ्यायचा. गॅस मध्यम आचेवर ठेवा, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित भाजला जातो आणि मस्त टम्म फुललेला असा हा उपवासाचा पराठा बनवायला अगदी साधा सोपा आणि खायला तितकाच चविष्ट. दोन्ही बाजूने थोडंसं साजूक तूप घालून घेतलं. छान मस्त खमंग असा हा उपवासाचा मऊ लुसलुशीत पराठा. जराही साबुदाणा न भिजवता न शिजवता उपवासासाठी हा खमंग खुसखुशीत पौष्टिक आणि मऊ लुसलुशीत पराठा लहान मुलं तर अगदी आवडीने खातील. डब्यासाठी असो, नाश्त्यासाठी किंवा उपवासासाठी झटपट साधी सोपी रेसिपी. नेहमी उपवासाला साबुदाणा वडे आणि खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही रेसिपी मात्र जरूर ट्राय करा. अगदी दिवसभर हे पराठे असेच मऊ लुसलुशीत राहतात. डब्यासाठी, उपवासासाठी किंवा नाश्त्यासाठी अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होणारा हा पदार्थ, त्यासोबत खाल्ली जाणारी चटणी आणि मऊ लुसलुशीत असा उपवासाचा पराठा जो बनवायला अगदी सोपा आहे, कुणीही सहज बनवू शकेल. आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.